त्या संदर्भामध्ये आम्ही दिल्लीत 2-3 दिवस असताना पियुष गोयलजी त्या खात्याचे मंत्री आहेत. अमितभाईंना, पियुष गोयलजींना, वरिष्ठांना तिथं जे काही फटका बसला कांद्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यामध्ये नाराजी होती आणि त्याची किंमत आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मोजावी लागली. आम्ही त्यामध्ये सारखं सांगत होतो की बाबा उत्पादकालाही परवडावं आणि ग्राहकालाही परवडावं. शेवटी उत्पादकाला जर तोटा झाला तर उत्पादक मग कांदाच तयार करणार नाही आणि ग्राहक आणि उत्पादक यांचा दोघांचा समन्वय साधायचं काम करावं, अशा प्रकारे आमची सारखी मागणी होती. आता त्या मागणीच्या बद्दल त्यांनी पण सगळ्यांनी गांभीर्याने घेतलं, कारण आपण बघितलं उत्तर maharashtra मध्ये जळगाव आणि रावेरची जागा जर सोडली तर रावेरची जागा, तर बाकीच्या सगळ्या जागेमध्ये तिथं फटका बसलेला आहे. विशेषतः कांदा उत्पादक आमचा नगर जिल्हा आहे, आमचा नाशिक जिल्हा आहे, आमचा सोलापूर जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे, अशा 5-6 जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणावर कांद्याचं पीक घेत असतात. त्याच्यामुळं त्याबद्दलचे काही निर्णय झाले असतील, मला माहिती नाही, मी त्याची चौकशी करेन.